कितले कितले शेअर्स तुझ्याकडे? एल एल हां.
माझ्याकडे 27,000, 27,855.
L&T shares.
L&T.
हां, ते L&Tचेच घे आणि काही ना.
आणि तुमची अल्ट्राटेक आसा, अल्ट्राटेक.
अल्ट्राटेक.
सिमेंटाचे.
अच्छा, सिमेंट कितले ते कितले शेअर्स?
ते 2475, 2475.
तितले शेअर्स बाब्बा.
आणि तुमचे हे कर्नाटक बँकेचे शेअर.
हां.
ते 4000 आसा.
4000 शेअर्स.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमधनं तुम्हाला एक कळलं का हे जे बाब आहेत, ह्या बाबांची जी प्रॉपर्टी आहे ती करोडो रुपयाची. आता कोण म्हणतं 100 करोड, 20 करोड, 30 करोड, आपल्याला ते गरजेचं नाही. पण ॲक्च्युली त्या बाबांनी त्यांच्या काळामध्ये जी प्रॉपर्टी इन्व्हेस्ट केलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग ठेवला आहे त्यांनी शेअर्स आणि इन्व्हेस्टमेंट. आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांनी सांगितलं जसं की L&Tचे शेअर्स घेतलेत, अल्ट्राटेकचे शेअर्स घेतलेत आणि कर्नाटका बँकचे शेअर्स घेतलेत. आपण जस्ट विचार करतो का आपल्या घरच्यांनी जर असं केलं असतं तर आज आपण करोडपती झालो असतो आणि आपल्याकडे भरपूर पैसा असता. त्यावेळेस खूप गुंतवणुकीला महत्त्व होतं आणि आता जर गुंतवणूक केली तर तेवढे रिटर्न्स भेटत नाही. तर ह्या अशा कुठल्याही गोष्टींना तुम्ही उगाच स्वतःहून रिग्रेट नका करू का त्यावेळेस केलं असतं तर आणि आता करायला चान्स नाही का. तर त्याचा एक मी बेनिफिट्स पॉईंट्स तुम्हालाही सांगतो का तुम्ही जर आता ॲव्हरेजली मार्केट जर पाहिलं रिसेंटली 20 वर्ष 30 वर्षापासून, तर जेवढं 20 वर्षात मार्केट ग्रो झाले त्याच्या कम्पॅरेटिव्हली ज्या 5 वर्षामध्ये मार्केट ग्रो झाले याचं रिझन ही भरपूर स्ट्रॉंग आहे. म्हणजे 2020पासून जर तुम्ही ॲव्हरेजली प्रत्येक इन्व्हेस्टमेंटचा रिटर्न जर चेक केला तर तुम्हाला जेवढा मागच्या 2004-5पासून 2020पर्यंत जो ग्रोथ आहे पर इयरचा एक थोडा कॉन्स्टंट आहे, पण तोच जर 2021, 22, 23, 24 आणि 25पर्यंत जर तो पाहिला तर त्याला भरपूर व्हॉल्यूम्स म्हणजे भरपूर सारे इन्व्हेस्टर्स मार्केट्समध्ये आलेत आणि ते इन्व्हेस्ट करतात. पण मग नक्की आपण फक्त विचारच करतोय का आपण अशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? तर मित्रांनो, त्यासाठीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. कुठल्याही पद्धतीचं रिग्रेट करण्यापेक्षा first step toward the success म्हणजे यशाच्या दिशेने पहिले पाऊल टाकणं गरजेचं असतं. भरपूर लोक प्लॅन करतात का मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे आणि मी ही गोष्ट करू शकतो. तर कम्पॅरेटिव्हली मला तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही असं करायचं आहे तसं करण्यापेक्षा पहिला जो प्लॅन आखला आहे का मला हे करायचं आहे, तुम्हाला एक समथिंग काहीतरी एक 50,000 रुपये सॅलरी आहे आणि तुम्हाला 5,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करायची, एक तर तुम्ही त्याचे म्युच्युअल फंड काढा. जर म्युच्युअल फंड नसेल करायचं म्हणजे म्युच्युअल फंडवर SIP something और जसं मी ETF सांगितलं त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पण जर तुम्हाला स्टॉक्समध्येच किंवा इक्विटीमध्येच इन्व्हेस्टमेंट बेटर वाटते तर त्यावेळेस ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात रेग्युलरली, म्हणजे मी तुम्हालाही सांगतो, जर 20 वर्षापूर्वी ह्या बाबतचं एक्झाम्पल सोडून द्या, ओके, तुम्ही स्वतः जर त्या ठिकाणी असते, आपले आजी आजोबा मामा काका मावशी किंवा कोणीही असतील, त्या व्यक्तींनी ती इन्व्हेस्टमेंट केली असती तर तुम्हाला ती बेटर वाटते. पण तुम्ही त्या जागेवरती असते तर मी तुम्हाला 3 ऑप्शन देतो. For example first one is Titan, म्हणजे तुम्ही टायटनचा शेअर्स घेतला असता का? पण मग आता त्यावेळेस आपल्याला काहीच माहिती नाही तर आपण काय करू शकतो? चला, SBI तर बँक आपल्याला लोन असेल काही त्यावेळेसपासून आपले बऱ्याच लोकांचे, आपण जर पाहिलं आपल्या गावामध्ये 30 ते 40 वर्षापूर्वी बँक ऑफ महाराष्ट्र किंवा SBI ह्या छोट्या छोट्या बँक्स म्हणजे त्यावेळेस आपल्या छोट्या छोट्या शाखा का होईना आपल्या गावात अवेलेबल होत्या.
किंवा मग जर ते नाही तर मग सपोज आपल्याला हे तर माहिती नसेल का कुठली IT company आहे, कोणत्या कोणत्या आहेत, पण कदाचित आपल्या घरात कोणी शिकलेलं असेल का त्याला माहिती असू शकतं का एवढ्या एवढ्या IT कंपन्या आहेत, मग त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. किंवा पार्ले आपण खातो, ओके, किंवा गुड्डे आपण खातो, FMCG सेक्टरमधले काही स्टॉक्स असतील किंवा रिन साबण जे आपण म्हणतो किंवा डव साबण, हे सगळं बनवणारी जी कंपनी हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड, ही तर प्रत्येकालाच नोन आहे. मग या कुठल्याही कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली असती तर कोणत्या स्टॉक्समध्ये केली असती? तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये हे 4 स्टॉक्स मी दिलेत. म्हणजे फर्स्ट वन हा तुम्हाला टायटन दिला आहे, दुसरा SBI दिला आहे, तिसरा इन्फोसिस दिला आहे आणि चौथा मी तुम्हाला हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड दिला आहे. आता तो तुम्ही डिसाईड करा कारण की कोणता केला असता आणि शेवटी आपण त्याचे एक्सपेक्टेड आउटपुट काय आले असते, त्याचे प्रोज काय झाले असते, त्याचे कॉन्स काय झाले असते आणि ह्या बाबांनी एवढ्या प्रमाणात रिटर्न्स कसे कमवले हेही आपण आपल्या व्हिडिओत पाहणार आहे. पण आज तुम्ही ती ॲक्शन घेताय का हे यासाठीच मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. मग आता या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ॲक्शन घ्यायची आहे, भरपूर लोक काय करतात का फक्त एक विचार करतात. मग आता माझं असं म्हणणं आहे, ज्या दिवशी तुमची सॅलरी होईल त्या दिवशी मार्केटची प्राईस किती आहे किंवा स्टॉक फार डाऊन आहे का, स्टॉक फार अप आहे का आणि मार्केटने ब्रेकआउट दिलेला आहे का, मार्केट सपोर्टला आहे का, या इतर गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करताय ती लाँग टर्मसाठी करताय आणि लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करताना हा विचार करू नका का मार्केट आत्ता कुठे आहे, किती फॉल होईल, किती डाऊन होईल, कारण तुम्ही ती 6 महिन्यात, 4 महिन्यात, 1 वर्षात, 2 वर्षात न काढता तिला तुम्ही 10, 15, 20 वर्षात, म्हणजे जसं का आज 100 करोडची किंवा 50 करोडची, 20 करोडची त्या बाबांची आपण प्रॉपर्टी पाहतोय, ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली तुम्ही 5 करोडचीच पकडा कन्सिडर करा, तीही वाढवायची असेल तर त्यांनी जे शेअर्स घेतले त्या शेअर्सची क्वांटिटी हजारोंमध्ये, मी म्हणतो हजारो सोडा, तुम्ही एक 20 क्वांटिटी घ्या, 50 घ्या, 100 घ्या, 200 घ्या, पण क्वांटिटी वाढवत चाला, क्वांटिटी ॲड करत चाला, जेणेकरून त्याचे रिटर्न्स तुम्हाला एक्सपेक्टेड स्ट्रॉंग होत राहतील. आणि त्याच्यात सगळ्यात मेन पार्ट राहील तो असन डायव्हर्सिफिकेशनचा. त्याचं रिझन्स आता मी तुम्हाला जसे 4 स्टॉक सांगितले ते 4 स्टॉक्स मी तुम्हाला प्रिव्हियसली 20 वर्षात किती रिटर्न आलेत आणि त्याच्यानंतर 2020पासनं जर आपण कॅल्क्युलेट केलं 2020पासनं 25पर्यंत तर त्याचे किती रिटर्न्स आलेत आणि तो कसा ग्रो झाला, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. आता यात आपल्या घरच्यांना माहिती नसेल कारण की SBI ही बँक माहिती आहे आणि यात भरपूर लोक विचार करतील की आता SBI ही खूप छान आहे, आपण तिथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ॲक्च्युली भरपूर वेळा तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता, पण व्हिडिओ पाहताना मी काही क्वेश्चन्स विचारले तर त्याच्या कमेंट्समध्ये जर तुम्ही दिलं तर एक तुम्हाला अंडरस्टँड होतं का नक्की पुढं आपल्याला काय त्याचे आन्सर्स द्यायचे आहेत आणि आपण पुढं थोडंसं चालू शकतो. दुसरं का तुम्ही व्हिडिओ पाहता आणि 80% पब्लिक हे जे सबस्क्राईब नाही तेच व्हिडिओ पाहतात आणि 20% असा रेशो चेंज होऊन जातो. तर माझं असं म्हणणं आहे, नक्कीच व्हिडिओमधनं तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन भेटत असेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करत चला, जेणेकरून न्यू न्यू व्हिडिओ जोपर्यंत येतील तोपर्यंत तुमच्यापर्यंत ते पोहोचत जातील. आता याच्यात मी काय स्टॉक्स बॅकएंडला तुम्हाला शो करतो आणि त्या स्टॉक्समध्ये तुमचा रिझल्ट एक्सपेक्टेड कसा येऊ शकतो हे पण तुम्ही मला एक वन बाय वन चेक करतो. म्हणजे टायटन कसा असेल, मग टायटनमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती, टायटनचा शेअर्स हा 20 वर्षापूर्वी किंवा 2004 साली एक 2 रुपयाचा स्टॉक्स होता. आता सगळे त्याचं एक्झाम्पल देता, मग ते एक्झाम्पल द्यायचं म्हणून मी नाही सांगत आहे, पण मग आता त्या बाबांनी सांगितलं का 1000 शेअर्स होते, आपण विचार केला का त्या बाबाचे एक काय 2440 समथिंग काहीतरी स्टॉक्स फक्त ते याच्यामध्ये आहेत, अल्ट्राटेकमध्ये आहेत. ओके, पण मग 2440 समथिंग काय असेल ती व्हॅल्यू XYZ, तर तेवढे स्टॉक्स जर त्याची किंमत 2000 म्हणजे 2 रुपये असेल, 5 रुपये असेल, 10 रुपये असेल, तर त्यावेळेस तुम्ही ती किंवा आपण ती इन्व्हेस्टमेंट करू शकत असतो. पण आपल्याला त्या कमी किमतीत, आता मी स्वतः सांगतो तुम्हाला टायटनची किंमत जशी टायटनची झाली, टायटनबरोबर SBI काय असा काय त्यावेळेस काय 500 रुपयाला SBI होता का? हां, 100 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 80 रुपये अशा पद्धतीने स्टॉकच्या प्राइजेस होत्या. मग आज त्याच्यानंतर आजची जी कंडिशन आहे, मग आता मी तुम्हाला एक लास्ट वीकला एक स्टडीसाठी तुम्हाला BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज नावाचा स्टॉक दिला होता, त्याच्यानंतर CDSL नावाचा स्टॉक सांगितला होता. तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज त्या दिवशी त्याच्या अगोदर एक दिवस ब्रेकआउट झाला होता, म्हणजे सॉरी त्या लेवल ब्रेकआउटच्या लेवलला होता, त्यावेळेस आपण त्याच्याशी डिस्कशन त्या स्टॉकवरती डिस्कशन केलं होतं. आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे रिटर्न आपण किती आजही तो टॉपलाच चालला आहे. मग याचा अर्थ काय का तुम्ही जास्त विचार करत बसण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि कोणीतरी सांगितले चिंता नको चिंतन करा, म्हणजे त्याचा सोपा मार्ग हाच सांगितला आहे का तुम्ही ॲक्शन घ्या, नुसतं करू असं म्हणण्यापेक्षा तुम्हाला 10 स्टॉक घ्यायचे 2 घ्या पण ॲक्शनमध्ये घ्या, 100 घ्यायचे 10 घ्या पण त्या ॲक्शनमध्ये घ्या. आता हेच मी तुम्हाला स्टॉक्स इकडे जे रिझल्ट्स त्याचे रिझल्ट्स ते कसे वर्किंग करतात एक चार्ट्समध्ये शो करतो, तिथं लक्ष द्या. आता इथं पहा, हा टायटनचा स्टॉक्स आहे आणि या टायटनच्या स्टॉकची किंमत ही 1 ऑक्टोबर 2003 साली समथिंग काहीतरी एक 3 रुपये 80 पैसे ओपन आणि हाय त्याचा 5.5 रुपये, म्हणजे एक असं कन्सिडर करा त्या महिन्यामध्ये त्याची किंमत अशी होती का 3 ते 5 रुपयापर्यंत होती. मग 3 ते 5 रुपयापासून तो स्टॉक आजच्या किमतीला किती रुपयापर्यंत गेला आहे, तर 2020पर्यंत त्याचा जो रेशो आला आहे 2020पर्यंत. आता तुम्ही इथं पहा, ह्या स्टॉकला जो ग्रो भेटला आहे हा कधी भेटला आहे, 2020ला समथिंग त्याला काहीतरी त्याची किंमत आहे 887 रुपये. आणि त्याच्यानंतर आता पहा 887 नंतर म्हणजे त्याला तिथून तिथपर्यंत यायला आणि तिथून इथपर्यंत यायला हे किती दिवस लागलेत, तर तुम्ही पहा इथून पुढं असं तुम्हाला ट्रेडिंगमध्ये एक सिम्पल दिसतंय का, हे एवढ्या प्रमाणात मार्केटमध्ये जास्त व्हॉल्यूम्स किंवा कॅन्डल्स थोड्याशा मोठ्याला वगैरे सगळ्या डिस्प्ले होतील 2020 नंतर. मग आपण काय करतोय, आपण फक्त एक विचार करतोय का त्यावेळेस घरच्यांनी जर ती इन्व्हेस्टमेंट केली असती त्याच्यापेक्षा मी आत्ता सांगतोय 20-21 नंतर मार्केटमध्ये व्हॉल्यूम्स वाढत चालले, लोक ॲक्टिव्ह झालेत, लोकांना समजायला लागले का मार्केटमध्ये पैसे आहेत आणि कोविडनंतर ही सिच्युएशन चेंज झालेली आहे, भरपूर लोकं चांगल्या चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करण्याचा ट्राय करतात. सो आपण विचार करण्यापेक्षा त्याच्यावरती ॲक्शन घ्या, कुठंतरी एक कोणाला तरी गाईड पहा, त्याच्या अशी प्रॉपर डिस्कस करा जो तुमचा फायनान्शियल ॲडवायझर असू शकतो. पण मग किंवा स्वतःला वाटतं तर स्वतःच्या लेवलने असे जनरल जे स्टॉक्स आहेत का जे तुम्ही रेग्युलरली यूज करणारे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला माहिती आहे ते कधी मार्केटमध्ये फॉल जाणार नाहीत, त्याच्या बाबतीतले स्टॉक्स तुम्ही बाय करा, काही फरक पडत नाही. ओके, सो आता इथं पहा, मी तुम्हाला जसं सांगितलं तर इथं जर तुम्ही चेक केलं तर सगळ्यात जास्त काय आहे इथं तुम्हाला हा जो प्रकार आहे म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्याला आपण सोप्या भाषेत म्हणतो, इथं जास्त लोक तुम्हाला बाय वगैरे करताना दिसतात आहे. पण ॲज कम्पॅरेटिव्हली त्याच रेशो आपण जर प्रिव्हियसली पाहिला पहा, तर एक थोडंसं लोकांचं कमी व्हॉल्यूम वगैरे होतं, जास्त लोक बाईंग वगैरे करत नव्हते. आता भरपूर लोकांनी, काही लोकांनी 2 रुपयाला घेतला असेल, कोणी 20 रुपयाला घेतला असेल, कोणी 100 रुपयाला घेतला असेल. 100 रुपयाला घेतल्या परत 1000ला घेऊ का नको, 1000ला घेतल्या परत 5000 म्हणजे 1500 रुपयाला घेऊ नको, 2000 रुपयाचं झालं त्याच्या पुढे घेऊ का नको असा विचार करतात. म्हणजे आज एक टायटनचे एक रिटर्न जर तुम्ही पाहिले तर म्हणजे त्याचे पर्सेंटेज अनलिमिटेड आहेत जर आपण कम्पेअर केले तर. सेम भरपूर लोकांना असं पण विचार केला असेल का स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करू, म्हणजे मी तुम्हाला 3-4 ऑप्शन दिले ते, ज्याच्यात स्टेट बँक ऑफ इंडियाचा जर रिझल्ट्स आपण चेक करत गेलो तर त्यावेळेस आता स्टेट बँक ऑफ इंडियाचा रिझल्ट जर चेक केला आणि कॅन्डल्सवरती आपण जर गेलो तर एक ॲव्हरेज त्याची किंमत होती 34 रुपयापासून. ओके, आणि 34 रुपयापासून तुम्ही जर विचार केला, आता पहा आपण इथं 2 थिंग केले ते, SBI पण केला आणि टायटन पण केला, पण टायटनची किंमत 4000 रुपयावरून 3500 रुपयावरती गेली. याच्यात असणार बाकीच्या गोष्टी वेगळ्या आहेत. आता इथं जो दिसतोय हा डिव्हिडंट आहे पहा, तो कधी याच्यावर क्लिक केल्यावर दिसतो डिव्हिडंट 4 रुपये किती भेटला आहे 3.21ला, त्याच्यानंतर 7 रुपये 22ला, त्याच्यानंतर 11.5 रुपये 23ला. म्हणजे एक्स्ट्रा अमाऊंट आहे, म्हणजे तुमच्या पर शेअर्स मागं तुम्हाला भेटणारा डिव्हिडंट हा सुद्धा वेगळा आहे. तुमच्या 1000 क्वांटिटी असेल, 1000 इंटू 8 करा, 8500 रुपये तुमचा डिव्हिडंट झाला. एक एक्झाम्पल म्हणून मी सांगतो. आता याच्यात पण बाईंग कधी आहे तुम्ही चेक करा. इथं किती किंमत आहे स्टेट बँक ऑफ इंडियाची, 186. आपण विचार करतो का त्यावेळेस मार्केटमध्ये पैसे होते, आत्ता नाही असं नाही म्हणू शकत आपण. आता तुम्ही विचार करा, 178 रुपये 170 रुपये जर स्टॉकची प्राईस आहे आणि आता तो गेला आहे 890 रुपयापर्यंत, म्हणजे रिसेंटली 20 वर्षामध्ये जेवढी त्याला ग्रो करायचे त्याच्यापेक्षा जास्त तो 5 वर्षात ग्रो झालेला सापडतो आहे. मग तरीसुद्धा आपण का बरं असा फक्त विचार करायचा का मी नंतर करेल, करू का नको. सो ॲक्शन घ्या. आता सेम ॲज अ इन्फोसिस, म्हणजे आता इन्फोसिस ही कंपनी आहे, ह्या कंपनीला जर आपण चेक केलं तर त्यावेळेस त्याची जी स्टॉकची प्राईज होती एक सिम्पल, आता त्याच्या स्टॉकच्या प्राईजला गेलो आपण 2004 साली तर त्याची किंमत होती एक 70 रुपये. ओके, 70 रुपयाच्या आसपास त्याची किंमत होती. आता 70 रुपये 50 रुपये असं त्याचं ॲव्हरेज होतं. 70 रुपये 50 रुपयापासून आता तो स्टॉक जर ग्रो करत असेल तर तो कुठपर्यंत गेला, एक सिम्पल, तो कुठपर्यंत गेला आहे. आता प्रत्येक वर्षी 2012ला त्याची किंमत 329 होती, एकदम कोणीच नाही पुढे जाता. 15ला त्याची किंमत 550 रुपये होती, बरोबर. त्याच्यानंतर 16 17ला 18 19ला त्याची किंमत 750 रुपये होती. परत 19 20ला 19 20ला त्याची किंमत 850 रुपये होती. कोविड आल्यानंतर त्याची किंमत कमीत कमी किती रुपये झाली, 500 रुपये झाली. कोविडवरनं परत 500 रुपयावरून त्याची किंमत किती झाली, 1400, आणि हाय किती झाला आहे त्याचा 2000. म्हणजे तुम्ही एक ॲव्हरेज जर त्याचा रिटर्न्स एक्सपेक्टेड केले तर भरपूर चांगले आहेत. मग असे कोणते कोणते स्टॉक्स आहेत का जे तुम्हाला असे चांगले रिटर्न देऊ शकतील, तर त्यासाठी कोणालाही जास्त विचारण्याची किंवा हे करण्याची गरज नाही. तुम्ही कोणत्या कंपनीत काम करता, त्या कंपनीमध्ये तुम्हाला रिटर्न्स म्हणजे तुमची कंपनी चांगली आहे का, तुमची कंपनी वेळेवर पगार करते, तुमच्या कंपनीचं प्रोडक्शन कुठलं आहे, किंवा तुम्ही इव्हन डेली कोणत्या कोणत्या गोष्टी यूज करतात, त्याच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा ट्राय करा. माझं सांगणं एकच आहे का संधी 20 वर्षापूर्वी होती असं म्हणून आत्ताची संधी घालू नका आणि ती संधीच आयुष्यभरासाठी तुमचं सोनं करू शकते. यासाठीच आज न उद्या तुम्हाला इन्व्हेस्टमेंटला पाऊल उचलणं गरजेचं आहे, कारण इन्फ्लेशन रेट हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि त्याच्यातला गॅप जर जास्त झाला तर उद्या छोट्या छोट्या गोष्टी एकदम महाग किमतीत विकत घ्याव्या लागतील आणि त्यावेळेस तुमचा ॲक्च्युअल इंटरेस्ट रेट आणि तुमचा इन्फ्लेशन विथ इंटरेस्ट रेट याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ॲक्च्युअल सपोज जसं काय 1,20,000चं सोनं तुम्ही एक ॲव्हरेज रिटर्न्स देऊन तुम्हाला 20% त्याचे वजा प्राईस, ही प्राईस असे सगळे कॅल्क्युलेशन करून रिटर्न जर तुम्हाला त्याचे कमी सापडत असेल तर उपयोग होणार नाही. सो कम्पॅरेटिव्हली अशी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला अशी देईल की त्याच्यावरती जास्त लाँग टर्म गेनला त्याच्यावर जास्त टॅक्स वगैरे पण जास्त नाही जर लाँग टर्म गेला तुम्ही विचार केला तर, मग त्याचा एक तुम्हाला स्ट्रॉंग बेनिफिट कायम कंटिन्यू भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नक्कीच तुमच्या इतर मित्रांनाही जे फक्त विचार करतात का मी असे स्टॉक घेईल, मला तर घेणं गरजेचं आहे, मी तो पाहिल आणि आता इथून पुढे मी नक्की करेल, तर नक्कीच त्याला व्हिडिओ शेअर्स करून सांगा का बाबा आता विचार नको करू, तर नक्कीच तू स्टॉक घे. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला फॉलो करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.